खेळाडूंमध्ये. परंतु हा मर्दानी गेम असल्या कारणाने, खेळ असल्या कारणाने आमच्या या फौजी बांधवांनी या मैदानी आणि खेळाला आणि या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याकरता हा आज चषक ठेवलेला आहे. त्याबद्दल मी या फौजींना एक धन्यवाद देतो आणि त्यांना सलाम करतो. आज आपली देशाची सेवा करता करता आज आपली सामाजिक बांधिलकी म्हणून सुद्धा आपण समाजामध्ये एकत्र आलो पाहिजे, ह्या दृष्टिकोन ठेवून मला असं वाटतंय की त्यांनी आज या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याकरता हा फौजी चषक सामने ठेवलेले आहेत. मी सर्व आलेल्या खेळाडूंचं त्याचप्रमाणे क्रीडा रसिकांना धन्यवाद देतो की या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतलेला आहे. पहिली स्पर्धा आहे, अभिमानाची स्पर्धा आहे आणि या स्पर्धेला माझे मित्र संदीप देसाई ज्यांनी सुधागड तालुक्याला कबड्डीला थोडंसं नाव दिलं, ज्या वेळेला त्यांनी बरेचसे प्रोग्राम या रायगड जिल्ह्याचे असतील, महाराष्ट्र राज्याचे असतील, त्यांच्या सेक्रेटरी पदाखाली असताना त्यांनी ते या ठिकाणी संपन्न केलेले आहेत. आणि आज हा सुधागड तालुक्यामध्ये हिस्ट्री घेतल्यानंतर, इतिहास ऐकल्यानंतर या सुधागड तालुक्यामध्ये आज एकतीस ते बत्तीस सामने या ठिकाणी होत आहेत या वर्षामध्ये. ही सुद्धा एक फार अभिमानाची गोष्ट आहे की कबड्डी म्हटलं की अलिबाग आणि पेण हे आपल्याला तालुके दिसत होते आणि आज ठिक-, या ठिकाणी ज्याप्रमाणे आमचे फौजी बांधव या ठिकाणी चौऱ्याऐंशी नाव सांगितलं सगळे साहेबांनी, हे चौऱ्याऐंशी फौजी बांधव ज्या, ज्या पद्धतीने आपल्या देशाची सेवा करतायत आणि सामाजिक बांधिलकी ठेवून त्यांनी कबड्डीला प्रोत्साहन दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आज माझ्या बरोबर काशीनाथ शिंदे आहेत, ज्यांनी कबड्डीसाठी कर्जत तालुक्यामध्ये फार मोठं कार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे आजचे निरीक्षक, या स्पर्धेचे निरीक्षक लक्ष्मण गावण हे सर सुद्धा कोचमध्ये कोचिंग करण्यामध्ये फार त्यांनी नाव कमवलेलं आहे. त्याचप्रमाणे आत्ताच या ठिकाणी अजिंक्य पाटील आलेले आहेत, रायगड जिल्ह्याच्या पंचमंडळाचे सेक्रेटरी आहेत, कार्यवाह आहेत आणि हे सांभाळताना फार मोठी जिगर त्यांना करावी लागते, फार मोठं काम ते करत आहेत. ते या ठिकाणी उपस्थित झाले. पुन्हा एकदा माझ्या सर्व बांधव सैनिक बांधवांना मी सलाम करतो आणि अभिमानाने सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हनुमान रासळ आणि नारकोळी पनवेल. मित्रांनो, आपल्याला अर्धा तास अगोदर पुकार झाले तरी देखील आपण मैदान क्रमांक एक वरती उपस्थित होत नाही आहात. जय हनुमान रासळ, नारकोळी पनवेल, एक मिनिटाचा वेळ आपल्याला त्या ठिकाणी मैदान क्रमांक एक वरती लावला जातोय. वेळ सुरू करा. संघ उपस्थित नसतील दोन्ही संघ त्या ठिकाणी बाद करायचे आणि मिडलँड कर्जत संघ प्रतिनिधी आपण संपर्क करा, अन्यथा आपला संघ या ठिकाणी बाद केला जाईल. समीर साजेकर, संदेश बारसकर आपण व्यासपीठाकडे या. जय हनुमान रासळ, नारकोळी पनवेल, मैदान क्रमांक एक कडे त्वरित चला. पंच मैदानामध्ये उपस्थित आहेत. एक मिनिटाचा वेळ आपल्याकरिता लावला जातोय. सर आपण एक मिनिटाचा वेळ लावा. शरमकर सर एक मिनिटाचा वेळ लावा.
नक्कीच आत्ताच ज्यांनी संबोधित केलं सन्माननीय रवींद्र म्हात्रे सर, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन ठाणे, रायगड, धुळे, नाशिक, रत्नागिरी येथे घेतलेल्या कार्यशाळेमध्ये पंचशिबिरामध्ये कबड्डी पंचांना प्रात्यक्षिक आणि मार्गदर्शन ज्या व्यक्तिमत्वाने केलं असं उत्तम असं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने व्यासपीठावरती आहे. सन्माननीय रवींद्र म्हात्रे सर नक्कीच आपला सार्थ अभिमान आहे.
नारकोळी पनवेल संघ आलेला जय हनुमान रासळ. सर तीस सेकंदाचा वेळ लावा आणि टेक्निकल पॉईंट द्या. धन्यवाद. रासळ संघ देखील उपस्थित होतोय, स्वागत असेल. यानंतर मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना असेल भैरीनाथ क्रीडा मंडळ वावे विरुद्ध श्री बहिरेश्वर शिहू हवेली. आपल्याकरिता पहिला पुकार मैदान क्रमांक एक. तर मैदान क्रमांक दोन वरती यापुढे होणारा सामना असेल काळभैरव भारजे विरुद्ध जय बजरंग बेली. आपण तयारीत राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन काळभैरव भारजे जय बजरंग बेली मैदान क्रमांक दोन. तर भैरीनाथ क्रीडा मंडळ वावे विरुद्ध बहिरेश्वर शिहू हवेली मैदान क्रमांक एक. आपण तयारीत राहायचं आहे. चारही संघांकरिता पहिला पुकार असेल.
या ठिकाणी मी विनंती करेल,
Hello check, hello check. M H zero six C C एकावन्न एकोणसत्तर या गाडीमध्ये एक मोबाईल सापडलेला आहे. स्कूटर आहे, ज्याचा कोणाचा असेल आपण ओळख पडून घेऊन जायचं आहे.
मी सन्माननीय नंदू सुतार साहेबांना विनंती करेल की आपण या ठिकाणी दोन शब्द संबोधित करायचे आहे.
हॅलो. आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान फौजी चषक दोन हजार पंचवीस आज या ठिकाणी भव्य कबड्डीचे सामने या ठिकाणी आयोजित केलेत. या कबड्डी सामन्यासाठी उपस्थित असलेले या मंचावरती मान्यवर तसेच उपस्थित सर्व कबड्डी रसिक, आज या ठिकाणी आजी माजी सैनिक यांनी भरवलेले हे कबड्डीचे सामने आहेत आणि या सामन्यासाठी आम्हाला जी या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी प्रथम सर्व आजी माजी सैनिकांचे मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी सुधागड तालुक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक आजी माजी सैनिक या ठिकाणी फौजी यांनी ज्या वेळेला मनावर घेतलं आणि आम्हाला देखील बोलले की या ठिकाणी आम्ही कबड्डी चषक ठेवतोय आणि या कबड्डी स्पर्धेसाठी तुम्ही त्या ठिकाणी यायला पाहिजे, तेव्हाच एक अभिमान वाटला की या ठिकाणी ज्यांनी देशाची सेवा केली, ज्यांनी या सीमेवरती आपला एक नागरिक, आपला एक भाऊ या ठिकाणी सुरक्षित राहावा म्हणून आपला संपूर्ण तन मन त्या ठिकाणी वेचला आणि आपला प्राणपणाला लावलेलं होतं आणि आज ते काही सेवानिवृत्त झालेत, काही सेवेत आहेत आणि आज ते या ठिकाणी सुधागड तालुक्याला एक मर्दानी खेळ या ठिकाणी देतायत, त्या ठिकाणी त्याला प्रोत्साहन देतायत. आणि सर्वात महत्त्वाचा विषय की या ठिकाणी सुधागड तालुक्यामध्ये किती आजी माजी सैनिक आहेत याची देखील आज या ठिकाणी सुधागड वासियांना खातरजमा झाली की इतके ऐंशीच्या वरती जर सैनिक या ठिकाणी सुधागड तालुक्यामधून आपल्या या सीमेवरती जात आहेत आणि आपल्या देशाचं रक्षण करतायत, आपल्या तालुक्याचं नाव या ठिकाणी लौकिक करतायत, तर ते देखील या ठिकाणी सुधागड वासियांना कळलं आणि अतिशय चांगल्या खेळाची निवड केली. मी म्हणतो असाच या संघटनेकडून आजी माजी सैनिक कल्याणकारी जी प्रतिष्ठान आहे या कबड्डी आणि कबड्डीच्या नंतरही असे एक सामाजिक कार्य या त्यांच्या हातनं घडो, सुधागड तालुक्याला त्यांचा अगदी खारीचा वाटा असे मदत मिळो अशी मी या ठिकाणी बल्लाळेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या आजी माजी सैनिक कल्याणकारी संस्थेला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
या ठिकाणी आत्ताच व्यासपीठावर जे व्यक्तिमत्व उपस्थित आहे, खऱ्या अर्थानं सुधागडची आणबान शान म्हणून ज्या आपल्या सुधागडच्या सुकन्याला म्हणावं लागेल, कुमारी श्रद्धा साईनाथ तळेकर, महाराष्ट्र शासनाच्या सर्वोच्च क्रीडा पुरस्कार म्हणून जिला सन्मानित केलं गेलं, शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जिला प्राप्त झालं आणि जिम्नॅस्टिक आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये ज्या खेळाडूनं खऱ्या अर्थानं आपल्या सुधागड नव्हे तर या देशाचं नाव रोशन केलं, अशी कुमारी श्रद्धा साईनाथ तळेकर हिचा शुभ सन्मान मी रमेशजी सागरे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान या ठिकाणी करायचा आहे. नक्कीच एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये कुमारी श्रद्धा साईनाथ तळेकर हिचा या ठिकाणी आपण सन्मान करूयात की खऱ्या अर्थानं सुधागड नव्हे तर या देशाचं नाव ज्या आपल्या सुकन्येनं रोशन केलं अशी श्रद्धा तळेकर हिचा या ठिकाणी शुभ सन्मान होतोय. खऱ्या अर्थानं या ठिकाणी म्हणावं लागेल की थेंबा थेंबातून सागर व्हावा आणि विश्वाच्या कल्याणासाठी पुन्हा एकदा स्त्री शक्तीचा जागर व्हावा अशा स्त्री शक्तीचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. आदरणीय सन्माननीय रमेशजी सागे सागरे साहेबांच्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान खऱ्या अर्थानं केला जातोय.
आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सुधागडतील सर्व रत्न या रत्नांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय.
बस मॅच लागला
धन्यवाद श्रद्धा.
आम्हाला काय झाटा आणलीच नाही झवाड्या. तर काय दिलंय तू खिचडी भात?
या ठिकाणी पुढील शुभ सन्मान या ठिकाणी मी आमंत्रित करतो रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन पंच कार्यवाहक म्हणून जे व्यक्तिमत्व काम पाहतात सन्माननीय अजिंक्य पाटील सर यांचा शुभ सन्मान या ठिकाणी मी अध्यक्ष सन्माननीय वासुदेव चोरगे साहेबांना विनंती करतो की आपण आदरणीय सन्माननीय अजिंक्य पाटील सरांचा या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते शुभ सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थानं रायगड जिल्हा कबड्डी वाढावी आणि टिकावी, खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याच्या कबड्डीला ज्या व्यक्तिमत्वानं खऱ्या अर्थानं सन्मान दिलाय असे आमचे आदरणीय आपल्या रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे खऱ्या अर्थानं मार्गदर्शक आणि सर्व सर्व ज्यांना म्हटलं जातं असे जे जे पाटील सरांचे सुपुत्र सन्माननीय अजिंक्य पाटील सरांचा शुभ सन्मान या ठिकाणी केला जातोय. सन्माननीय अजिंक्य पाटील सर यांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. ज्या वेळेस रात्री अपरात्री ज्या ज्या वेळेला कबड्डी असोसिएशनला नितांत गरज लागते त्या त्या वेळेला अजिंक्य पाटील सरांना कॉल केला जातो आणि नक्कीच त्या वेळेला सुद्धा एक चांगलं सहकार्य अजिंक्य पाटील सरांच्या माध्यमातून नक्कीच त्या ठिकाणी केलं जातं. धन्यवाद अजिंक्य पाटील सर. पुढील सन्मान प्रथमेश गायकर यांना विनंती करतो की आपण प्रथमेशजी गायकर, मी संदेशजी बारसकर यांना विनंती करतो की आपण प्रथमेश गायकर यांचा शुभ सन्मान करायचा आहे. प्रथमेशजी गायकर यांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. पुढील शुभ सन्मान अतिश गायकर यांना सुद्धा विनंती करतो की आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
काय झाटा वेज खातोस ती? काय झाटा
अतिश गायकर आपल्याला विनंती असेल आपण सन्मान स्वीकारायचा आहे. अतिशजी गायकर या ठिकाणी पुढील सन्मान सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशन सन्माननीय अध्यक्ष उमेशजी मस्के मी या ठिकाणी विजय तोंडे साहेबांना विनंती करतो की आपण उमेशजी मस्के यांचा या ठिकाणी शुभ सन्मान करायचा आहे.
आता ज्या सुधागड तालुक्यामध्ये जी नवीन कार्यकारिणी समिती आली, अध्यक्ष उपाध्यक्ष निलेश लहाने, आवी गायका आपला साळुंके आणि ही जी मंडळी आहे, या नवीन पोरांनी या तालुक्यामध्ये यावर्षी कबड्डीचा महापूर आणला. या तालुक्यामध्ये यावर्षी इतक्या स्पर्धा आल्या, इतक्या स्पर्धा आले की त्यांच्या तारखा नव्हत्या, पण आपला अध्यक्ष उमेश मस्के, नितेश लहाने या लोकांनी या तालुक्याला आता खरा न्याय दिला आहे आणि या तालुक्यामध्ये आता अतिशय उत्कृष्ट संघ तयार झाले आहेत आणि सामने होत आहेत. त्याबद्दल या नवीन कमिटीचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
नक्कीच पुढील सन्मान एक सुधागड तालुक्यातील एक हिरा ज्या व्यक्तिमत्वाला संबोधलं जातं असा सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशनचा अध्यक्ष उमेश दादा मस्के यांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. खऱ्या अर्थानं एक जबरदस्त असा अष्टपैलू खेळाडू, ज्या खेळाडूने अनेक मैदानं गाजवलं, संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या खेळाडूने मैदानं गाजवलंय असा उमेश मस्के सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशन अध्यक्ष यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी नितेश लहाने यांना सुद्धा विनंती करतो की आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं. नितेशजी लहाने, सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशन उपाध्यक्ष नितेशजी लहाने यांना विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचप्रमाणे सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशन कार्याध्यक्ष राकेशजी ठाकूर यांना सुद्धा विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. फौजी संघटनेचे सर्व सदस्य यांना विनंती असेल आपण व्यासपीठाच्या समोरील भागात यायचं आहे. फौजी संघटनेचे सर्व सदस्य यांना विनंती आहे की आपण सर्वांनीच व्यासपीठाच्या समोरील भागात यायचं आहे. सन्मान्य रमेशजी सागरे साहेबांसोबत आपण सर्वांनी एक या ठिकाणी छायाचित्र फोटो घ्यायचा आहे.
फोन लावतोय. गाडी आहे ना आपल्याकडं? गाडी सुरतची आहे ना? पालीच जाऊ.
मस्त ओढते रे तो.
तिथं सोप्पा आहे बसला असता.
मी ना आई जाऊ दे.
ऐक तर बघ तर बघ. इकडे पॉईंट मारला ना हा दाबायचा, इकडे पॉईंट मारला का हा दाबायचा. एक मारला का एकदा दाबायचा.
पण तुझं म्हणणं मी बसू इथं तिथं.
धन्यवाद.
हा बारा वाजता.
शी, ती घाण ह्यात टाकू नको तू का.
चायची गाठ काय कसली बिर्याणी आहे ती, कुत्री बिर्याणी.
हॅलो, चालू सामना संपल्यानंतर पुढील सामन्यासाठी दुसरा पुकार देण्यात येत आहे. क्रीडा क्रमांक एक वरती भैरवनाथ वावे वर्सेस शिव हवेली. श्री भैरेश्वर शिव हवेली वर्सेस भैरवनाथ वावे क्रीडा क्रमांक एक वरती दुसरा पुकार. आणि कालभैरव भारजे वर्सेस जय बजरंग बेली आपल्यासाठी सुद्धा दुसरा पुकार. क्रीडा क्रमांक दोन वरती कालभैरव भारजे वर्सेस जय बजरंग बेली. दोन्ही चारी संघासाठी दुसरा पुकार आहे. आपण जय तयार राहायचं आहे. वावे वर्सेस शिव हवेली आणि भारजे वर्सेस बेली चारी संघांनी चारी संघासाठी दुसरा पुकार.
हो, रॉंग साईड आहे. पेन तालुका पेन तालुका जिंकू शकतात.
ती कुठली टीम आहे ती? देऊ
हे कर्जत.
कर्जतची टीम आहे ती. हा, चांगली आहे ती मॅड्या. चांगला रेडर आहे का? चांगला रेडर आहे तो.
हे जेवायला हात दिला रे. त्याला बोला पैसे दे, कॉलेज जातो आणायला. आता नाही भेटत जेवायला. चायनीज भेटेल फक्त. चायनीज तुझ्या हॉटेलला जेवायला नेईल. हा, काय बोलतोय? दारू पण खूप.
डोक्यावरती उन्हाचं भार, अंगावरती घामाची धार, तरी कोणी घेईना माघार. हार जितीचा कबड्डी खेळ, हारला तरी आहे अनमोल, असा कबड्डी खेळ या ठिकाणी आपण पाहतोय. रंग लाल मातीचा, खेळ निधड्या छातीचा, असा या महाराष्ट्राच्या मातीतील कबड्डी खेळ आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान सुधागड यांच्या माध्यमातून आयोजित सुधागड तालुका आणि रायगड जिल्ह्यातील नामवंत संघांचा या ठिकाणी मैदानावरती जय जयकार होत.
तुझा पण आहे ना व्हिडिओ?
यावेळेस यशस्वी चढाई केली जाते Vayusut Odhangi.
मस्त नाही, मस्त नाही.
मस्त नाही मस्त नाही करून एवढ्या कामावरून तसंच आलोय मी.
नक्कीच वायसूत ओढांगीचा ज्या खेळाडूचा रायगड जिल्ह्यामध्ये दबदबा आहे असा एक दादा संघाचा दादा खेळाडू जितेश पाटील ग्राउंड नंबर एक वरती यावेळेस मात्र सुधागड तालुक्यातील दोन हजार चोवीस पंचवीस मोसमातील एक यशस्वी सर्वोत्कृष्ट खेळाडू साहिल जगताप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. जय हनुमान रासळ संघाचा खऱ्या अर्थाने एक सुपरस्टार खेळाडू म्हणून
बियर आण ना, एक एक बटवायझर आण ना.
नक्कीच सुधागड तालुका मराठा समाजाच्या माध्यमातून आमचे मित्र दर्शनजी तळेकर खरोखर नक्कीच आपला सार्थ अभिमान आहे की आपलीच भगिनी आपलीच बहीण कुमारी श्रद्धा तळेकर हिचं नाव खऱ्या अर्थानं या देशामध्ये चमकतोय, मात्र खऱ्या अर्थानं आपल्या सुधागडचं नाव तिच्या माध्यमातून देशामध्ये रोशन केलं जातोय. या ठिकाणी मी या ठिकाणी मी श्रद्धा तिला विनंती करेल की दोन शब्द या ठिकाणी तू संबोधित करायचा आहे.
सुट्टी होती तर आहे तसं
नमस्कार.
तेही कमी केलं.
अ, सर्वप्रथम इथे मला सर्वांनी इन्व्हिटेशन दिलं, बोलवलं याबद्दल तुमचे आभार. अ, आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने फौजी चषक दोन हजार पंचवीस हे पहिल्यांदाच सुरू केलेलं आहे आणि अ, जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय अशा दोन्ही स्पर्धा इथे चालू आहेत. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने यात नियोजन आयोजन दिसत आहे. अ, खूप छान वाटतं ज्यावेळेस आपल्या तालुक्यामध्ये अशा स्पर्धा भरतात आणि आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळतं आणि इथूनच पुढे आपल्या जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये आपल्या खेळाडूंनी भाग घ्यावा अशी माझी कळकळीची इच्छा आहे. आणि अ, व कबड्डी आणि तसेच इतर खेळांमध्ये सुद्धा असेच प्रगती व्हावी अ, यासाठी मी शुभेच्छा देते आणि या स्पर्धेत आलेल्या प्रत्येक खेळाडूंना माझ्याकडून भरभरून शुभेच्छा. जिंकणं हारणं हे आपल्या हातात नसतं, पण जिंकण्यासाठी प्रयत्न करणं हे आपल्या हातात नक्कीच असतं. त्यामुळे सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आयोजकांनी खूप सुंदर पद्धतीने हे आयोजन केलेलं आहे आणि यापुढेही दरवर्षी ह्या स्पर्धा चालू राहतील अ, अशी अम, अपेक्षा व्यक्त करते आणि आपल्या खेळाडूंना भरपूर प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
नक्कीच श्रद्धा खूप छान मनोगत या ठिकाणी व्यक्त केल्यास आपलं खूप खूप धन्यवाद. नक्कीच महाराष्ट्र शासनाचं शिवछत्रपती पुरस्कार म्हणून जिला सन्मानित केलं गेलं अशी आपली श्रद्धा तळेकर. नक्कीच श्रद्धा, तुझा आम्हाला या ठिकाणी सार्थ अभिमान आहे आणि दर्शन तुझी बहीण आहे म्हणजे आमची सर्वांचीच बहीण ती, खरोखर तिचा आम्हाला सर्वां श्रद्धा तुझा नक्कीच आम्हाला सार्थ अभिमान असणार आहे. Thank you.
Hello, या ठिकाणी रासळगावचे सरपंच तसेच उद्योजक श्री प्रवीण तानाजी खाडे या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत. त्यांचं आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान सुधागड आयोजित सुधागड भव्य कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने आपलं सहर्ष स्वागत, सुस्वागतम, शुभ स्वागतम. आपले उद्योगपती या ठिकाणी प्रवीण तानाजी खाडे यांचं या ठिकाणी शुभ स्वागतम. त्यांचं या ठिकाणी संदेश बारसकर यांना विनंती करतो की आपण दिलीप साजेकर आपण स्टेजवर यायचं आहे. संदेशजी साज बारसकर यांना विनंती करतो की आपले जे प्रमुख अतिथी आहेत आत्ताच पुकार दिलेला आहे, त्या दो चारही संघांनी तयारीत राहायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पुकार देत आहोत भैरवनाथ वावे वर्सेस शिव हवेली क्रीडा क्रमांक एक वरती. आणि हा स्टेजच्या समोरची जी पब्लिक आहे त्यांना जरा थोडस खाली बसून घ्या, नाहीतर साईडला करा. हा या ठिकाणी आपले संघटनेचे पदाधिकारी त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजच्या समोरच्या पब्लिकला बसून घ्या, नाहीतर साईडला करा. या ठिकाणी भैरवनाथ वावे वर्सेस शिव हवेली क्रीडा क्रमांक एक वरती. चला अंतिम पुकार आपल्याला.